नमस्कार रसिक हो, आज एक अनुवादित कथा ऐकूया. अनुवादक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कथेचं शीर्षक आहे श्रीमंती. काकू, तुमच्याकडे जुने पाने गरम कपडे आहेत का हो? दारात एक सात आठ वर्षाचा मुलगा आणि त्याच्याहून एखाद दोन वर्षांनी लहान मुलगी असे दोघंजण उभे होते आणि ते मला विचारत होते. संध्याकाळची वेळ होती, पावसाळ्याचे दिवस होते, अंधारून आलं होतं आणि कोणत्याही क्षणी जोरात पाऊस कोसळणार होता. पाऊस आला की आमच्या चाळीतले लाईट गेलेच म्हणून समजा. लाईट जायच्या भीतीनं आधी मला घरातली जास्तीत जास्त कामं उरकायची होती. मी खरं तर मुलांकडे दुर्लक्ष तरी करणार होते किंवा त्यांना पुढं जायला तरी सांगणार होते, पण क्षणभर त्यांच्याकडं पाहिलं तर ती दोघं गारठलेली दिसत होती. फाटकी भिजलेली अंगावरची कापडं, ओले केस, चिखलानं माखलेल्या चपला, त्याही तुटलेल्या. हे पाहून तोंडातून सहजच निघालं, या रे पोरांनो, आत या. हम्म, हा घ्या टॉवेल, डोकं पुसा बघू आधी, मी तुम्हाला आलं घातलेला गरमागरम चहा आणते. चपला दाराशीच काढून ती दोघंही निमूटपणे आत आली. दाराजवळच्या स्टुलावरच बसली ती दोघं. एक आणखी स्टूल समोर ओढून मी त्यांच्यासमोर दोन कप चहा ठेवला. बशीमध्ये बिस्किटं ठेवली आणि स्वयंपाकघरात मी माझ्या कामाला लागले. आताची पुढची कामं होती किराणेवाला, दूधवाला आणि बाकी सगळ्यांची द्यायची बिलं, हा आणि असा अनेक विचार डोक्यात पिंगा घालत होते. पण बाहेरच्या शांततेनं माझे विचार मला तुटली. मी बाहेर येऊन पाहिलं, चहा बिस्किटच संपवलेली होती आणि ती छोटी मुलगी हातातल्या रिकाम्या कपाकडं एकटक बघत बसली होती. तसं अचानक तिनं विचारलं, काकू तुम्ही श्रीमंत आहात का हो? मला हसूच आलं. संडास बाथरूम कॉमन असलेली आमची चाळ, त्यातलं दोन खोल्यांचं आमचं घर, दहा वर्ष होऊन गेलेली पण त्याला साधा रंगाचा हातही दिला नव्हता, आणि ही छोटुकली पूर्ण गांभीर्यानं मला विचारते, काकू तुम्ही श्रीमंत आहात का हो? नाही ग बाळा, पण असं काय विचारतेस तू? तुमच्या कपांना छान कान आहेत आणि तुमचे कप आणि बशा मॅचिंग आहेत, एखाद्या प्रौढ माणसासारखं निरीक्षण करत ते म्हणाले. मी त्यांना काही जुनी पांघरुणं दिली, मुलांचे दोन कपडे दिले, एक बिस्किटांचा पुडा दिला आणि अचानक मिळालेला हा खजिना घेऊन ती दोघं उड्या मारत निघून गेली. साधा आभार मानायचं भान देखील त्यांना राहिलं नाही. खरं म्हणजे त्याने आभार मानायची गरजच नव्हती. आज त्याने मला माझ्या श्रीमंतीची जाणीव करून दिली होती.
माझ्या हातातल्या त्या कपबशीकडं मी नव्यानं पाहत होते. कुठल्या तरी आठवडे बाजारात घेतलेल्या निळी बॉर्डर असलेल्या पांढऱ्या रंगाच्या कपबशा होत्या त्या. पण कपांना कान होते आणि त्या मॅचिंग होत्या. ती दोघं गेली आणि मी स्वयंपाकाला लागले. घरात गॅस सिलेंडर होता. दोन वेळच्या जेवणाची भ्रांत नव्हती. घराचे कर्जाचे हप्ते फिटत आले होते. नवरोबा निर्व्यसनी होते. कुटुंबाचं पोट भरता येईल आणि सणासुदीला बजेट सांभाळत हौसमौज करता येईल इतपत त्याला पक्की नोकरी होती. आमची मुलं पण गुणी आणि मेहनती होती. तरी पण मी आज श्रीमंत झाले. या विचारातच स्वयंपाक संपला होता. मी बाहेरच्या खोलीत आले. हे यायची वेळ होत आली होती. मी देवापुढं दिवा लावला, उदबत्ती लावली, खोलीची आवराआवर केली. दारात मुलांच्या चपलांच्या चिखलाचे डाग तसेच होते, पण मी ते लगेच पुसले नाहीत. मी ते नवऱ्याला दाखवणार होते आणि अभिमानानं सांगणार होते, होय, आपण श्रीमंत आहोत. श्रीमंती ही अनुवादित कथा आत्ताच आपण ऐकलीत. स्वैर अनुवादक मकरंद पिंपुटकर. त्यांचा mobile number eight six nine eight zero five three two one five. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.